नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनलवर सकाळी सकाळी स्वागत आहे. तर बघा आता हे चोरटो सरकार बघा कसं लोकांची घरा झोडता पांदीत ना. तर ते काय मी सकाळी तिकडे लावलं होतं, ते काय चेन पडत नाही. चोर आहे एक नंबरचो. आता पांदीन फिरता, बघूया खंय जाता. चाललो खाली, खाली चाललो तिकडे मळ्यात, परत घराक येत. ते काय चेन पडणार नाही लोकांची कुडणा झोडल्याशिवाय. चल बघूया खंय जाता, मळ्यात जाता की कोणाच्या कुंडात जाता ते मी तुमका दाखवतोय. बघा धावता. बाकी ढोरा ती सगळी लांब जातात, तीन हत्ती. ह्यो चोरा, ह्यो लांब जायत नाही, ह्यो इकडे तडमडता लोकांच्या परस वाचनानी. तर कंप्लीट पण येतात मग घराकडे. तिची साईड वेगळी आहे, त्यांची साईड वेगळी. बघा खंय जाता. चल मी पण त्याच्या पाटणा जात आहे, खंय जाता बघूया. आता ह्यो येयलो बंडबेवाडीत. आता वाळी येता, वाळी क्रॉस केला की डायरेक्ट बंडबेवाडी. मी पण त्याच्या मागणार भरपूर लांब इलोय. हे चल पुढे चल. तर एका आता मी पाठी नेले तर माझ्या पाटणा पाठी येत, पण जाऊन दे आता. एवढ्यापासून घरात काय हा चोर हा, तरी पण तो माझ्या मागं नाही येता. चल तुका झाला काय हो. तर बघा आता तो हे थांबतोय आणि ते का पुढे सोडतोय, जाऊ दे.
बघा चाललो. तेका पाठी जर बोललं तर लगेच येत तो. तर तुमका बघूच आता तुमका दा- दाखवतोय. ये रे पाठी, ये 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 ये. बघा ते फळा खाता, नाहीतर तो इलो असतो तरी पण ये. आता ते घरात सकाळपासून बांधण्यापेक्षा इकडे जरा काहीतरी चरून दे, पोटाक आधार लावून दे. तो बघा सर्व सुरुवात केली. चला आता मी जाते घराकडे. जर तुमका व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.